ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या 19व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 10वा. अपर्याप्तम तदस्माकं बलम भीमाभिरक्षितम पर्याप्तम त्विदमेतेषां बलम भीमाभिरक्षितम. द्रोणाचार्यांना गप्प पाहून दुर्योधनाच्या मनात विचार आला की वास्तविक अर्थ पहा, आमची ती सेना पांडवांवर विजय मिळवण्यात अपर्याप्त, असमर्थ आहे, कारण तिचे संरक्षक उभय पक्षपाती भीष्माचार्य आहेत. परंतु या पांडवांची ही सेना आमच्यावर विजय मिळवण्यात पर्याप्त आहे, समर्थ आहे, कारण तिचे संरक्षण निज सेना पक्षपाती भीमसेन आहेत. पहा, ह्याचे भाषांतर आपण ऐकूया. अपरिमित असे आमचे सैन्य भीष्मांनी रक्षिलेले आहे आणि त्यांचे भीमाने रक्षण केलेले सैन्य मोजकेच आहे. आता इथे अर्थ आणि भाषांतरामध्ये फरक पडतो. शब्द जसा आहे अपर्याप्त, तदस्माकं बलम भीष्माभिरक्षितम, तर अपर्याप्त याचा अर्थ अमर्याद असा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इथे संस्कृत भाषेमध्ये पर्याप्त आणि अपर्याप्त हे शब्द या पद्धतीने आलेले आहेत. त्यांचं मोजकंच आहे म्हणतात पर्याप्त, आणि अपर्याप्त म्हणजे आपलं अमर्याद आहे म्हणून सांगतात सैन्य, दुर्योधन म्हणतो. आणि असं इतकं मोठं सैन्य भीष्मांनी अभिरक्षिलेलं आहे. तो अजून भीष्माचार्यांकडे गेलेलाच नाही, तो जातच नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला. आणि तो सांगतो की त्यांचं पर्याप्त मर्यादित असं सैन्य हे भीमांनी रक्षित केलेलं आहे. तो त्यांना सातत्याने त्यांची पांडवांची आणि आपली तुलना करतो आणि ते आपल्यापेक्षा कधी कसे कमकुवत आहेत, ते कसे दुर्बल आहेत, ते आपल्या लायकीचे कसे नाहीत, हे तो आचार्यांना सातत्याने सांगतोय. भीष्माचार्यांनीही ते ऐकावं अशा ठिकाणी तो उभा राहून हे सगळं बोलतोय. या मनुष्यानी अशाच पद्धतीने तुलना करण्यात आपलं संपूर्ण आयुष्य वाया घालवलेलं आहे दुर्योधनाने, आणि इथे तेच तो करायला लागला आहे. त्यांचं बघा कसं आहे. आता इथे व्याख्या करत असताना आपण स्वामीजी काय म्हणतात ते आधी ऐकूया, परंतु दुर्योधनाचा जो पैलू या ठिकाणी समजून येतो तुलना करण्याचा, तो या ठिकाणी समजून येण्यासाठी भाषांतर आपण पाहिलेलं आहे. आपण पुढे जाऊया की व्याख्या याची आदरणीय स्वामीजी काय करतात ते आपण पाहू.
अपर्याप्तम तदस्माकं बलम भीष्माभिरक्षितम. अधर्म, अन्याय इत्यादी कारणांमुळे दुर्योधनाच्या मनात भय उत्पन्न झाल्याने तो आपल्या सैन्याविषयी विचार करतो की आपले सैन्य जास्त असूनही, अर्थात पांडवांच्या सैन्यापेक्षा 4 अक्षौहिणी जास्त असूनही पांडवांवर विजय मिळवण्यासाठी तर ते असमर्थच आहेत, कारण आमच्या सैन्यामध्ये मतभेद आहे असं दुर्योधनाला वाटत असेल असं नाही. एक दोन इंटरप्रिटेशन ह्याचे असू शकतात, दोन स्पष्टीकरणं असू शकतात, हे लक्षात घ्या. पांडवांच्या सैन्यामध्ये जेवढे संघटन, एकता, निर्भयता, निसंकोचता आहे तेवढे आमच्या सैन्यात दिसून येत नाही. हा त्याचा आतला भाव आहे, परंतु तो बाहेर मात्र म्हणत असताना आचार्यांना असं म्हणेल असं वाटत नाही. आमच्या मनाचे मुख्य संरक्षक पितामह भीष्माचार्य उभय पक्षपाती आहेत, अर्थात त्यांना कौरवांची आणि पांडवांची दोघांचीही आत्मीयता आहे. ते श्रीकृष्णाचे महान भक्त आहेत. त्यांच्या हृदयात युधिष्ठिराविषयी फार आदर आहे. त्यांची अर्जुनावरही फार प्रीती आहे. म्हणून ते आमच्या पक्षाकडून असूनही पांडवांचेच कल्याण इच्छितात. तेच भीष्माचार्य आमच्या सैन्याचे सेनापती आहेत. अशा परिस्थितीमध्ये आमचे सैन्य पांडव सैन्याशी सामना करण्यास कसे समर्थ असणार? कदापिही नाही. ही एक भूमिका आहे. पर्याप्तम त्विदमेतेषां बलम भीमाभिरक्षितम. परंतु हे पांडव सैन्य आमच्यावर विजय मिळवण्याला समर्थ आहे, कारण त्यांच्या सैन्यात मतभेद नाहीत, तर सर्वजण एकमताने संघटित झालेले आहेत. मला लहानपणापासून हरवीत आलेला भीम जो बलवान आहे तो पांडव सैन्याचा संरक्षक आहे. त्याने एकट्यानेच माझ्यासह आम्हा 100ही बांधवांना मारण्याची प्रतिज्ञा केली आहे. अर्थात हा आमचा नाश करण्यासाठी तत्पर झाला आहे. त्याचे शरीर वज्राप्रमाणे कठीण आणि मजबूत आहे. मी याला विष पाजविले होते तरी हा मेला नाही. असा हा भीमसेन पांडव सैन्याचा संरक्षक आहे. म्हणून पांडवांचे सैन्य वास्तविकपणे पूर्ण समर्थ आहे. येथे एक शंका अशी घेतली जाऊ शकते की दुर्योधनाने आपल्या सैन्याच्या सेनापतीपदी नियुक्त केलेल्या भीष्माचार्यांचे नाव सैन्य संरक्षक म्हणून घेतले, परंतु पांडव सैन्याचे संरक्षक म्हणून भीमसेनाचे नाव घेतले. तो तर पांडव सैन्याचा सेनापती नाही. समाधान असे आहे की यावेळी दुर्योधन सेनापतीविषयी विचार करीत नाही, तर दोन्ही सैन्यांच्या शक्तीविषयी विचार करीत आहे की कोणाचे सैन्य अधिक शक्तिशाली आहे. पहा, दुर्योधनावर सुरुवातीपासूनच भीमसेनाच्या शक्तीचा आणि बलाचा प्रभाव खूपच पडलेला आहे, म्हणून पांडव सैन्याचा संरक्षक म्हणून तो भीमसेनाचे नाव घेत आहे. पहा, खरं सांगायचं तर आपल्याला स्वतःला मृत्यूचं भय सगळ्यात जास्त दुर्योधनाला भीमापासूनच आहे. कारण भीमाने दुर्योधनाला मांडी फोडून ठार मारायची प्रतिज्ञा केलेली आहे, दुःशासनाची छाती फोडून त्याला ठार मारायची प्रतिज्ञा केलेली आहे. त्यामुळं सगळ्यात जास्त भय त्याला भीमापासून आहे दुर्योधनाला. मग इथे भीष्मांना तो खुश करायचा प्रयत्न करतो आता, आणि तो आचार्यांना सांगतो की भीष्मांनी रक्षण केलेलं आहे. पुढे तो सांगेल भीष्मांना खुश करण्यासाठी आणखीन की आता आपण नेमकं काय करायला पाहिजे. आचार्यांना तो हे करेल, कारण ह्या भीमसेनाच्या क्रोधापासून आपल्याला भीष्माचार्यच वाचू शकतात याची जाणीवसुद्धा या ठिकाणी या दुर्योधनाला आहे. त्यामुळं भीष्माचा तो विशेष आदर करतो या ठिकाणी आणि भीष्मांनी ही सेना अभिरक्षित केलेली आहे म्हणून सांगतो. पहा, हे कुणाला सांगतोय तो? आचार्य द्रोणाचार्यांना. ठीक आहे. आता या संपूर्ण श्लोकाच्या संदर्भाने विशेष गोष्ट अशी आहे की अर्जुन कौरव सैन्याला पाहून कोणाच्याही जवळ न जाता हातामध्ये धनुष्य उचलून घेतो. अध्याय पहिला श्लोक 20वा पुढे येणार आहे. परंतु दुर्योधन पांडव सैन्याला पाहून द्रोणाचार्यांजवळ जातो आणि त्या व्यूहरचनात्मक उभी केलेली पांडवांची सेना पाहावयास लावतो. यावरून सिद्ध होते की दुर्योधनाच्या अंतःकरणात भीतीने घर केलेले आहे. पुढे सिद्ध पण होईल. जेव्हा कौरव सैन्यानी शंख आणि रणवाद्ये वाजविली तेव्हा त्या नादाचा पांडव सैन्यावर काहीही परिणाम झाला नाही. परंतु जेव्हा पांडव सैन्यांनी शंखादी रणवाद्ये वाजविली तेव्हा त्या नादाने दुर्योधनादिकांची हृदय विदीर्ण झाले. अध्याय 13 ते त्याचा अध्याय पहिला श्लोक 13 ते 19. यावरून सिद्ध होते की अधर्म अन्यायाचा पक्ष घेतल्या कारणाने दुर्योधनादिकांची हृदये कमजोर झाली होती आणि त्यांच्या मनात भयाने वास्तव्य केले होते. म्हणून हे लोक आधार शोधायला जातात. लक्षात घ्या, माझ्याबरोबर हा आहे, माझ्याबरोबर तो आहे, म्हणून मी जिंकेल. स्वतःच्या कर्तृत्वावरती त्याचा भरोसा नाही, स्वतःच्या कर्मावरती त्याचा भरोसा नाही, स्वतःच्या निश्चयावरती त्याचा भरोसा नाही. तो जे अन्यायाने वागलेला आहे ती गोष्ट त्याला कमकुवत बनवते हे लक्षात घेतलं पाहिजे. असे असूनही तो धूर्तपणाने द्रोणाचार्यांना खुश करू पाहतो आणि त्यांना पांडवांच्या विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करतो, कारण दुर्योधनाच्या हृदयात अधर्म, अन्याय, पाप आहे. अधर्मी, अन्यायी आणि पापी व्यक्ती कधीही निर्भय आणि सुख शांतियुक्त राहू शकत नाही. पहा, हा नियमच आहे. परंतु अर्जुनाच्या अंतःकरणात धर्म आहे, न्याय आहे, म्हणून अर्जुनाच्या ठिकाणी आपला स्वार्थ साधण्यासाठी चालाकी नाही, भीती नाही, तर उत्साह आणि वीरता आहे. म्हणूनच तर तो आवेशात येऊन सैन्य निरीक्षण करण्यासाठी भगवंताला आज्ञा देतो की हे अच्युत, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी माझा रथ उभा कर. अध्याय पहिला, श्लोक 21वा. याचे तात्पर्य, ज्यांच्या ठिकाणी ह्या नाशवंत धन संपत्तीचा आश्रय आहे, आदर आहे आणि ज्यांच्या हृदयात अधर्म, अन्याय आणि दुर्भावना आहे त्याच्या ठिकाणी वास्तविक बल नसते. ते आतून घाबरलेले असतात आणि ते कधीही निर्भय नसतात. परंतु जे धर्मपालन करतात आणि ज्यांना भगवंताचा आश्रय आहे ते कधीही भयभीत होत नाहीत. पहा, त्यांच्या ठिकाणी खरे बल नसते, ते नेहमी निश्चिंत व निर्भय असतात. म्हणून आपले कल्याण इच्छिणाऱ्या साधकांनी अधर्म, अन्याय इत्यादींचा सर्वथैव त्याग करून आणि केवळ भगवंतांचा आश्रय घेऊन भगवदर्थ आपल्या धर्माचे अनुष्ठान करावे. भौतिक सुखांना महत्त्व देऊन आणि संयोगजन्य सुखाच्या प्रलोभनात फसून कधीही अधर्माचा आश्रय घेऊ नये, कारण या दोहोंनी मानवाचे कधीही कल्याण होत नाही, उलट अकल्याणच होते. लक्षात घ्या, भौतिक सुखांना महत्त्व दिल्यामुळं आणि संयोगजन्य सुखाच्या प्रलोभनात फसल्यामुळं पहा अधर्माचा आश्रय घेतो मनुष्य. आणि भौतिक सुखाच्या प्रलोभनामध्ये फसण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. पहा, भगवंतानी ह्या संपूर्ण विश्वामध्ये पाहिलं आपल्याला तर आपला स्पर्श असा किती ठिकाणी होत असतो. हे पृथ्वीचं राज्य जरी तुम्हाला मिळालं तरी उपभोगाला मर्यादा आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी भौतिक सुख जी आहेत, या भौतिक सुखाच्या मागे लागून मनुष्य आपली ही हानी करून घेत असतो आणि तो अधर्माचा आश्रय तो त्या सगळं पूर्ण करण्यासाठी करून घेतो, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला ह्या सुखाच्या प्रलोभनात फसल्यामुळे सुख सातत्याने मिळावं अशा प्रकारच्या प्रलोभनामध्ये फसल्यामुळं जे कधी होत नसतं हे लक्षात घेतलं पाहिजे. ते काय कायमस्वरूपी आपल्याला ते मिळत नसतं सुख सगळं. तर त्या प्रलोभनामध्ये फसून अधर्माचा आश्रय घेऊ नये म्हणून स्वामीजी सांगतात, कारण या दोहोंनी मानवाचे कधीही कल्याण होत नाही, उलट अकल्याणच होत असते. परिशिष्ट भाव असा आहे की अर्जुनाने शस्त्र अस्त्र सुसज्जित नारायणी सेनेचा त्याग करून निशस्त्र अशा भगवान श्रीकृष्णाला स्वीकारले होते. पहा, एवं तस्य स्तु कृष्णेन कुंतीपुत्रो धनंजयः अयुध्यमानं संग्रामे वरयामास केशवम. महाभारत उद्योग पर्व. श्रीकृष्णाने असे म्हटल्यावर कुंतीपुत्र धनंजयाने संग्रामभूमीत अस्त्र शस्त्रांनी सुसज्जित एक अक्षौहिणी नारायणी सेनेचा त्याग करून युद्ध न करणाऱ्या निशस्त्र अशा भगवान श्रीकृष्णांनाच आपले सहाय्यक निवडले. पहा, ही निवडच महत्त्वाची आहे. तुम्ही निवडताना भगवंताला आणि मग तुम्ही निवडल्यानंतर तुमचे मार्ग सुकर होत जातात आणि भगवंत मग तुमच्या बुद्धीमध्ये, लक्षात घ्या, तुम्ही निवडले भगवंताला, तुम्ही परमेश्वराला निवडलेलं आहे, परमात्मा तत्वाला निवडलेलं आहे, तर ही सिद्धी लगेचच तुम्हाला फळ द्यायला सुरुवात होते. पहा, अर्जुनाची बुद्धी कशा पद्धतीने ह्या संपूर्ण त्याच्या कल्याणाला, यथार्थ कल्याणाकडे त्याला घेऊन जाईल अर्जुनाला. त्यांनी निवडले, लक्षात घ्या, भगवंताला, आणि निवडल्यामुळे कृपेला प्राप्त झालेला आहे तो भगवंताच्या. आपण निवडतच नाही, आपल्या आवडीनिवडी वेगळी, आणि आपल्याला असं वाटतं की निवडीचं स्वातंत्र्य नाही आपल्याला. आपल्याला निवडीचं स्वातंत्र्य आहे. निवडल्यानंतर मात्र पुढच्या सगळ्याच गोष्टी भगवंत करत असतात, त्या आपोआप होत असतात, पण निवड मात्र आपण स्वतः करत असतो. आपल्याला प्रेरित करणारे ते निवड आपण केल्यानंतर आपण जे निवडतो त्यासाठी प्रेरित करणारे भगवंत आहेत. हे चांगलं का निवडू नये ज्याच्यामुळे आपल्याला आनंदी राहता येईल, आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि दुर्योधनाने भगवंतांना सोडून त्यांची नारायणी सेना स्वीकार केली होती. तात्पर्य हे आहे की अर्जुनाची दृष्टी भगवंतावर होती आणि दुर्योधनाची दृष्टी वैभवावर होती. ज्याची दृष्टी भगवंताकडे असते त्याचे अंतःकरण बलवान असते, कारण भगवंताचे बल सत्य आहे. परंतु ज्याची दृष्टी सांसारिक वैभवावर असते त्याचे अंतःकरण कमजोर असते, कारण संसाराचे बल कच्चे आहे. याचा अर्थ असा नव्हे की सांसारिक गोष्टी तुम्हाला मिळणार नाहीत. मगाशी मी तुम्हाला सांगत होतो की या विश्वामध्ये आपला जिथे स्पर्श होईल पहा, त्या मर्यादित ठिकाणी आपण वाटल्यास मिळवू शकतो, परंतु आपल्याला ते मिळायला मर्यादा आहेत. परंतु आपल्याला आवश्यक असलेली आपली गरज पूर्ण करायला लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला जे आवश्यक आहे ते भगवंतांनी सगळं आणि विपुल प्रमाणात दिलेलं आहे आपल्याला. आपल्याला ज्याची इच्छा आहे, इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे काही नाही, लक्षात घ्या. आपली आवश्यकता, आपली गरज पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी सर्व काही आहे. तरी माणसाला हवं असतं सगळं. ज्यांनी चोच दिलेली आहे त्यांनी दाणासुद्धा दिलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
तरीसुद्धा आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयोग आणि वेगवेगळ्या उपाययोजना करत असतो. त्याच्या मागे लागू नका असं इथे सांगतात. भौतिक या सगळ्या गोष्टींच्या मागे लागणारे जे आहेत, ज्या इच्छांना अंतच नाही, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जे सतत आसुसलेले आहेत ते कायम भयात राहतात. आवश्यकता आहे तेवढं ज्यांनी मिळवलेलं आहे, ज्यांच्याकडे ते लक्षात घ्या, त्याच्यानंतर माणसांनी आपलं थांबण्याची भूमिका पण ठरवली पाहिजे. कुठे थांबण्याचं समजणं हे म्हणजे आयुष्याचं व्याकरण समजणं आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? आता दुर्योधन पितामह भीष्माचार्यांना खुश करण्यासाठी आपल्या सैन्यातील सर्व महारथींना म्हणतो. आता ते पुढील श्लोकामध्ये काय म्हणतो ते पाहूया. ओम परमात्मने नमः.